चल वेदांत, तुझं दूध रेडी आहे. येलो.
रुक जाओ थोड़ा मैडम, मैडम साहब रुक जाओ पहले.
सरक तिथं ठेवते वर टेबलवर. ठीक आहे, इकडं लक्ष कर, नाही तर इकडं सांडशील. पटकन उठा उठा उठा, चल बाळा चल चल. Good morning.
Good morning.
झाली का झोप? हां चला. आंघोळ करतोस का ब्रश?
अंघोळ.
आंघोळ करायची. थांब, पाणी गरम झालंय का बघू दे मला. पाणी गरम नाही झालं अजून एवढं, ब्रश कर तोपर्यंत.
नाही.
पाणी गरम होतंय की तोपर्यंत?
नाही म्हणलं तर नाही.
बरं चल काढ कपडे. तर चला डब्बा पॅक केला वेदांतचा. आता वेदांत गेलाय ब्रश करायला. अगोदर आंघोळ केली आणि आता ब्रश करतोय. तोपर्यंत मी त्याचे टिफिन वगैरे सगळं पॅक केलं. बॅग रेडी झाली वेदांतची शाळेची. तर आता बघा, आता वाजत आहे साडेआठ, साडेआठ वाजायला सुद्धा दहा मिनिट कमी आहेत. आणि वेदांत उठेपर्यंत माझे बरेचसे कामं मी आवरून घेतलेले आहेत. म्हणजे कपडे धुवून घेतले बघा. वेदांत उठण्याच्या अगोदरच माझे कपडे सुद्धा झाले होते. नंतर भांडे सुद्धा धुवून घेतले. ते भांडे झाले, कपडे झाले, पूर्ण असं मस्त आता सगळं आवरून झालेलं आहे. आता फक्त वेदांतचा नाश्ता आणि वेदांतला शाळेत सोडून यायचं एवढंच बाकी आहे. आणि देवपूजा करायची बाकी आहे. सो आता ती आल्याच्या नंतर करते, कारण आता वेळ खूप कमी राहिलाय. अं, वेदांतचा आवरून त्याला सोडून येते अगोदर. चला पटकन. तर बघा वेदांतचा फेवरेट नाश्ता म्हणा किंवा जेवण म्हणा, नाश्ता आणि जेवण. पोहे केलेत मी ॲक्च्युली आज नाश्त्याला, पण त्याला पोहे आवडत नाहीत, त्यामुळे चपाती आणि वांग्याची भाजी. वांग्याची भाजी त्याची खूप म्हणजे खूप फेवरेट आहे. चपातीपेक्षा तो नुसतेच वांगे खातो किती पण केले तरी. अं, आमच्यात सगळ्यांनाच असे फ्राय केलेले वांगे खूप आवडतात. तर चल वेदांत खा पटकन. आणि वेदांतचा लुक बघा आजचा, फुल स्लीव शर्ट आणि पॅन्ट आहे, कारण आता इकडे मच्छर वगैरे खूप चावतायत शाळेमध्ये, वेदर खूपच खराब झालेला आहे. त्यामुळे आता टीचरने असे, अ, असे क्ला कपडे अलाउड केलेले आहेत थोड्या दिवसासाठी, मच्छर वगैरे खूप आहेत ना त्यामुळे. हो ना वेदांत? हम्म, तर त्यामुळे युनिफॉर्म नाही आता थोड्या दिवस. काय झालं?
मला खायला
कस काय? छोटे छोटे पीस करावं लागते हे बघ असे. बघू तिकडं किती पकडलंस.
तू खाऊ घाल, तू खाऊ घाल मम्मी.
हे बघ असं घ्यावं लागतंय आणि असं खावं लागतंय. यमी का? हं, चला खा. तर बघा केस कसले माझे पांढरे झालेले आहेत.
भयानक. आणि समोरच जास्त झालेले आहेत, मागे एवढे नाहीत. तर दोन महिने नाही तीन महिने झाला असेल मी हेअर कलर केला होता. आता त्यावर आता करायचं आहे अजून आठ दहा दिवसांनी. तर बघा तोपर्यंत कसले झालेले आहेत एकदम असं म्हणजे काय होतंय, केस पण पांढरे झाले का डोकं असं थोडंसं इचिंग झाल्यासारखं होतंय. तर मी बघितलं आता तर पांढरे खूप केस दिसत आहेत, त्यामुळे बहुतेक होत असेल, कारण कोंडा डॅन्ड्रफ वगैरे पण नाही आहे माझ्या डोक्यामध्ये. अगोदर खूप असायचा पण आता आता बिलकुलच नाही होत. तर पांढरेच केस झालेत, लवकरच म्हातारी झालेले आहे मी. बघा आजकाल काय एजचं काही राहिलंच नाही, कोणत्याही वयामध्ये काही होते. तर बघा वेदांतला सोडून आले आणि आता मला नाश्ता करायचा आहे, त्यामुळे मी पोहे परत एकदा गरम करून घेत आहे, कारण थंड थंड पोहे जात नाहीत त्यासाठी. बघा थोडे जरी गरम झाले तरी जरा चांगले लागतात. आणि कोथिंबीर पण मी ॲड केलेली नाही, कारण सकाळी कोथिंबीर धुवून कट करून टाकायला वेळच नव्हता. ब कोथिंबीर भरपूर होती माझ्याकडे, पण वेळ नसल्यामुळं घाई गडबडीमध्ये नाही टाकली मी. तर बघा फायनली गरम करून घेते. तर चला मस्त पोहे गरम करून घेतले आणि लिंबू आणि पोहे गरम गरम. चला आता नाश्ता करून घेते मी. तर बघा वेदांचं चालू आहे एरोप्लेन बनवणं पेपरचे, आणि खूप छान बनवतो आणि बनवतो पण ते मला पण खेळावं लागतात त्याच्याबरोबर. रेस लावतात आम्ही दोघं एरोप्लेनची, हो ना वेदांत? <laughs> तर आपल्या म्हणजे माझ्या लहानपणी मी काय असलं खेळलेलं नाही. सो आता वेदांत आणि मी दोघे जण मिळून एन्जॉय करतात अशा गोष्टींबरोबर. सो ठीक आहे, खेळण्याला काही वय नसतं, हो की नाही वेदांत?
हम्म.
केव्हाही खेळलं तरी काय नाही मुलांबरोबर. म्हणजे आपण ज्या गोष्टी एन्जॉय केलेल्या नाहीत आपण आपल्या बालपणामध्ये, तेव्हा ते आता आपल्याला करायला भेटतात आपल्या मुलांबरोबर,
हा.
हो की नाही?
थांब.
छान बनव तरच मी खेळणार आहे.
हम्म?
छान बनव.
तरच तू खेळणार.
हा,
तसं बोलायचं नसतं.
कसं बोलायचं असतंय मग?
तू तर तसलीच आहे बाबा, तसलीच बोलतेस.
<laughs>
पण पण पण
हे बघ वेदांत कुठे जाते बघ आता हे. ओ
हे बघ, माझं कुठं जात आहे?
हा.
माझं तर फिरत फिरत. थांब. तर
तर त्या विंडो मध्ये बघा कबूतर बसलेले आहेत मस्त दोन. आणि हा
मम्मी, कबूतर बस तसेच बसले तर एक कबूतर तसलं बसलं.
तर बघा कसे मस्त बसलेले आहेत. आणि एका कबुतरानं तर चक्क त्याचे पाय आतमध्ये घेतलेत आणि फक्त बॉडी जमिनीला टच केलेली आहे. आणि दुसरं आहे ते व्यवस्थित आहे बघा. इकडे काय आलंय, इकडे कार्पेट आल्यात विकायला, हे बघा आपल्या. सो तेच चालू आहे आणि त्याचाच आवाज येत होता. आणि तिकडे कबूतर आहेत, मी जरा झूम करत आहे.
बघा गाईस.
तर बघा मस्त आम्ही वेदांत आणि मी त्या कबुतरांना बघायला बाहेर उभारलेलो आहोत. आणि त्या कबुतरांची रोज तिथेच जागा असते, रोज बसतात ते तिकडे. तर एक्झॅक्टली त्या बघा तिकडे मागे तिकडे आहेत त्या विंडोमध्ये. आणि वेदांत आणि मी इकडे उभा आहात.
मम्मी पहिलं त्या विंडो मध्ये राहत होते, आता वरच्या विंडो पकडली.
हा आता दुसऱ्या, आता अगोदर दुसऱ्या होते, आता इकडे उभारलेत आहे का, दुसऱ्या विंडो मध्ये येतात आहे का.
हम्म दुसरी विंडो पकडली.
हम्म.
ते बघ ते कबूतर कसं झाडावर बसलंय.
आणि ते झाड बघा, हे झाड एक कसं आहे मस्त एकदम असं step by step step by step किती सुंदर ग्रो झालेलं आहे बघा. कोणतं नाव आहे मला तर काही माहित नाही, तुम्हाला जर माहिती असेल या झाडाचं नाव तर प्लीज कमेंट मी. मग
आणि त्याच्यावर एक कबूतर बसलंय.
कुठे सगळ्यात वर? हा तर बघा मस्त आहे झाड, शो साठी असेल बहुतेक. आणि किती छान असं उलटे उलटे ब्रॅ म्हणजे फांद्या आलेल्या आहेत त्याला.
मम्मी मम्मी.
आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले होते, तर मला हरभरे भिजायला टाकायचे होते, कारण हा उसळ करायची होती मला सकाळी नाश्त्यासाठी. तर मग लक्षात आलं माझ्या, बऱ्याच दिवस झालं म्हणत होते भिजवल भिजवल, पण भिजवणं काही होतच नव्हतं, लक्षातून जायचं. सो आज जरा लक्षात ठेवलं, मनावर घेतलं आणि भिजायला काढले हरभरे. आणि ॲक्च्युली मी गावाकडनं आणलेले हरभरे पूर्ण खराब झालेले आहेत, पूर्ण त्याच्यामध्ये भुंगे झालेत. आता मी दाखवते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कसले झालेत ती. मी काल काही ते त्याचा व्हिडिओ ॲड केलेला नाही ह्याच्यामध्ये. बाहेर होते दिवसभर उन्हामध्ये, ऊन पण नव्हतं पण तरी पण मी बाहेर ठेवले होते, कारण मध्ये पण उडता उडतील ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये त्यामुळे. आणि बघा हरभरे छान एक दोन वेळेस धुवून घेतले आणि नंतर भरपूर पाणी टाकून भिजायला ठेवलेत. नंतर इकडे लावलेला आहे कुकर. आणि बघा वरण फळं करायला मी घेतलेले आहेत. पलीकडे ऑलरेडी वरण छान शिजलं, त्यामध्ये हळद वगैरे टाकून छान मिक्स करून ठेवलेलं आहे मी. आणि आता अलीकडे फळं करून घेत आहे. आता शेवटची चपाती चालू आहे, एकदम छोटीशी. तर पूर्ण तीन चपात्या केल्या होत्या मी, तीन चपात्याचे बास होतात आम्हाला. आणि मी स्क्वेअर शेपमध्ये कट करते, कोणी कोणी हातानं पण करतात आपल्या कॉईनच्या साईज एवढे, कोणी कोणी असं गोल करतात आपल्या आपल्या म्हणजे मनावर जसे पाहिजे तसे. तर मी राऊंड सॉरी स्क्वेअर शेपमध्ये कट केलेले आहेत. आणि फायनली बघा एकदा छान मिक्स करून घेते, झालेले आहे. आणि आता त्यामध्ये वरण टाकायचं राहिलेलं आहे, तर तोपर्यंत म्हटलं भांडे धुवून घेतलेले होते तर ते लावून घ्यावे रॅकला. आणि दुपारपासून मी धुवून भांडे त्यामध्येच ठेवत होते, कारण सक सकाळचे पण त्यामध्येच होते, दुपारी धुतलेले पण त्यामध्येच ठेवले. सो फुल झालं होतं टोपलं ते. आता म्हटलं चला वेळ आहे तोपर्यंत लावून घ्यावे भांडे लगेच, म्हणजे कसं एक काम कमी होतं माझं. आणि लगेच आता अजून भांडे पडणारच होते, म्हणजे ते ठेवायला जागा होईल त्या टोपल्यामध्ये, त्यामुळे लावून घेतले आहेत. आणि टोपलं जागेवर ठेवलं, फळांना एकदा हलवलं. आणि नंतर संध्याकाळी बघा फ्रीजमध्ये मी म्हणजे सकाळच्या टिफिनसाठी बघत होते भाजीला काही आहे का, तर सगळ्या डब्यामध्ये मी चेक केलं काय काय आहे काय काय नाही. मला भोपळा दिसला, पण भोपळा पूर्णपणे म्हणजे खराब झालेला होता, त्याचा कलर पूर्ण चेंज झालाय बघा, असा ब्राउनिश ब्राउनिश त्याला डब्बे डब्बे झाल्यासारखे झालेत कुठे कुठे, त्यामुळे आता करण्यासारखा राहिलाच नाही. तर ती मी विचार करत होते आता हे करावं का नाही करावा. बराच वेळेस म्हणजे बराच वेळ डोक्यामध्ये तेच होतं माझं, करू की नको करू. बघा बघत होते मी हातात घेऊन घेऊन, पण शेवटी ठेवून देते, नको करायला, कारण चांगला नाही राहिला, कलर चेंज झालाय त्याचा फक्त, पण नको तरी पण करायला. आणि आता बाकीच्या भाज्या पण नाहीत माझ्याकडे करायला, म्हणजे पालक आणि मेथी होती, पण पालकाचे पराठे मेथीचे पराठे असं आवडतं, भाजी केली तरी थोडीच होते त्याची. तर बघा फायनली मला काहीच भेटलेलं नाही. आता बघू आता सकाळची सकाळी काय करता येईल ती. आता फळं छान शिजलेले आहेत आणि आता बघा वरण टाकून घेते. आणि वरण टाकून फक्त पाच सात मिनटं छान एक एक एकसारखं उकळू देते, म्हणजे शिजू देते त्याला, म्हणजे व वरणाचा कसा त्या थोडीशी चव फळांमध्ये छान उतरेल, त्यामुळे आता पाच सात मिनटं शिजू देते. आणि नंतर अचानकच बघा पाऊस चालू झाला आणि मी बाहेर हरभऱ्यांचा डब्बा ठेवला होता, भुंगे झालेले हरभरे आहेत ते, आणि मग पटकन मी मध्ये घेऊन आले. कपडेसुद्धा बाहेरच आहेत बघा, तर कपडे पण काढावे लागतील माझे, कारण अचानकच पाऊस आला, मला माहिती पण नाही. आणि मग डब्बा ठेवला आणि आता कपडे काढायला घेत आहे बघा मी, म्हणजे ठेवणार होते मी बाहेरच, पूर्ण कपडे वाळलेले नव्हते, म्हटलं चला राहू द्यावे बाहेरच, पण पाऊस आला त्यामुळे म्हटलं चला काढून घ्यावे, घरात ठेवता येतील फॅनच्या हव्याला, म्हणून मग मी काढून घेत आहे. नंतर बघा मला उपवास होता, तर त्यासाठी मला साबुदाणा भिजवायचा होता वेदांतला आणि मला. तर मी विचार करत होते सगळ्यांना नाश्त्यासाठी साबुदाणाच करावा, पण हे नको म्हणले, मग वेदांसाठी आणि माझ्यासाठी आमच्या दोघांसाठीच करणार आहे. तर तेवढा आम्हाला जेवढा पाहिजे तेवढा घेते, छान निवडते आणि दोन तीन वेळेस धुवून स्वच्छ पाणी टाकून भिजायला ठेवून देते. तर पुन्हा लक्षात राहत नाही, त्यामुळे मग लक्षात आलं की लगेच काम करून घ्यायचं. तर साबुदाणा भिजवला, नंतर वेदांतला जरा खोकला आणि त्याचा आवाज बसलाय, त्यामुळे त्याला हळदीचं दूध करायचं होतं. तर मी सगळं आवरून घेतलं होतं, भांडे किचन ते सगळं, पण सगळ्यात शेवटी म्हणजे झोपताना प्यायचं असतं, त्यामुळे मग झोपतानाच नऊ साडेनऊ वाजले होते तेव्हा मग मी बनवत होते. तर डब्बा घेतलेला आहे मी, कारण ऑलरेडी सगळे भांडे धुवून घेतलेले आहेत, त्यामुळे भांडे भरवण्याचं अजून माझं मन झालं नाही. तर त्यामुळे मग म्हटलं चला ह्या छोट्याशा डब्यामध्येच करावा. एक कप भरून दूध घेतलं, त्यामध्ये थोडीशी साखर टाकली, थोडीशीच टाकायची साखर, गूळ पण टाकला तरी चालतो, पण मी गूळ नाही टाकला. आणि साखर टाकल्याच्या नंतर हळद टाकायची भरपूर अशी.
खूप खूप हळद टाकायची, अद्रक टाकली तरी चालेल, पण अद्रकीने जरा जास्त तिखट होतं, त्यामुळे अद्रक नाही टाकलेली मी, प्यायचा नाही त्यामुळे तो आपलं मोठ्यांसाठी ठीक आहे हळ हा अद्रक टाकली तरी, पण मी त्याच्यासाठी नाही टाकली. आणि बघा छान आता त्याला बॉईल होऊ देते. चल वेदांत, तुझं दूध रेडी आहे. येलो
रुक जाओ थोड़ा मैडम, मैडम साहब रुक जाओ पहले.
सरक तिथं ठेवते वर टेबलवर. ठीक आहे, इकडं लक्ष कर, नाही तिकडं सांडशील. आणि बघा आमच्या Family मेंबरमधलं सगळ्यात बिझी माणूस असणारं म्हणजे वेदांचे पप्पा. आणि वेदांचं चालू आहे इकडे काहीतरी लिहायला. नंतर बघा मला वेदांच्या स्पीच स्पीचसाठी काही पॉईंट्स काढायचे होते, कारण त्याचं ॲक्टिव्हिटी आहे स्वच्छ भारत अभियान ह्याच्यावर, तर त्याला स्पीच म्हणायचे चार पाच वाक्य, तर मी तेच काढून घेतलेले आहेत. तर बघा असा होता आजचा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या दोघांचं इकडे चालू आहे बघा, ते त्याला म्हणत आहेत दूध पी म्हणून, त्याचे जरा नखरे चालू आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.